चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी मैदा घेतलेला आहे, तुटीफुटी घेतलेली आहे, 2-3 इलायची घेतलेत फ्लेवरसाठी, बदामाचे काप, मावा, बटर घेतलेलं आहे. माझ्याकडं अमूलचं होतं ते घेतलं, येलो कलर थोडा घेतला आहे फूड कलर, आणि साखर बारीक करून घेतली आहे. तर पहिल्यांदा बटर घ्यायचं आहे, ते रूम टेम्परेचरचं असावं, कडकडीत नसावं फ्रीजमधलं काढलेलं. आणि 2 कप मैद्यासाठी मी 1 कप साखर घेतलेली आहे. 1 किलोचा केक होतो ह्याच्यात. ते चांगलं फेटून घ्यायचं, जोपर्यंत हे फ्लफी होत नाही, चांगलं फुलत नाही तोपर्यंत थोडंसं फेटायचंच, एक 5 मिनिटं तरी फेटायचं. एकदम फुललंय ते. मी सांगितलं तसं ह्याच्यात बीटरचा वापर केलेला नाही. तर 1 कप मैदा घ्यायचा आहे आधी चाळून, आणि अजून 1 कप घ्यायचा आहे. ते पण चांगलं फेटून घ्यायचं. आता ह्याच्यात अर्धा चमचा सोडा घालायचा आहे. खायचा सोडा आहे, आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर. माझ्याकडं सुट्टी होती केकसाठी आणलेली, ती मी टाकली. तुमच्याकडं दुसरी कुठली असेल तरी चालते. आणि 1 कपभर मावा घ्यायचा आहे, साधारणतः 150 ग्राम होईल, पण 1 कपभर तुम्ही घ्या. आणि सुरुवातीला अर्धा कप दूध घालायचे, पण दूध एकदाच नाही घालायचं, थोडं थोडं करून घालायचं. आणि अजून अर्धा कप घेणार आहे. आता फूड कलर टाकायचा आहे थोडा, तुमच्याकडं नसेल तर नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. आता हे चांगलं फेटून झाल्यानंतर इलायची पावडर टाकायची आणि अजून दूध घालायचं अर्धा कप, म्हणजे टोटल फुल 1 कप दूध होतंय. आणि जर तुम्हाला फेटताना अजून जरा त्रास होत असेल हे दूध घालून पण, तर तुम्ही अजून अर्धा पाव कप घातलं तरी काहीच हरकत नाही. पण ह्याची कन्सिस्टन्सी एकदम थिक असते, का तर बटर पण मेल्ट होतं केक शिजताना आणि मावा पण मेल्ट होतो, हे दोन्ही मेल्ट होतं, त्यामुळं आपला केक जरा असा बसतो खाली काढल्यानंतर.
त्यामुळं ह्याला दूध बेताचंच घालायचं, 1 कप घालायचं आणि वरती जर तुम्हाला फेटताना खूप त्रास व्हायला लागला तर अर्धा पाव कप घालायचं. आता माझं हे फेटून झालेलं आहे बॅटर. आता मी पातेलं घेणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, विदाऊट ओव्हन विदाऊट कुकर असा हा होममेड केक आहे. त्याच्यात एक जाळी टाकायची, म्हणजे हीट अशी जास्त फास्ट लागत नाही, त्याच्यामध्ये डिस्टन्स राहतो आणि केक आपला करपत नाही. आता ह्याला केक टिनला तूप लावून घ्यायचंय. तुमच्याकडं केक टिन नसेल तर ॲल्युमिनियमचं, जर्मनचं पातेलं, डबा काही घेतलं तरी चालतंय. आता मी बटर पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही खूप सारं तूप लावून त्यात मैदा भुरभुरला तरी चालतंय. केक इझी निघतो, एकदम चिटकत नाही तो केक टिनला. आणि ताट उपडत झाकायचं, पालतं झाकायचं नाही, कारण ताट काळं पडतं. एकदम साधा एकदम सोपा असा केक आहे हा, होममेड आणि हेल्दी आहे खूप खाण्यासाठी. केमिकलयुक्त खाण्यापेक्षा हा एकदम आपल्या लहानांना मोठ्यांना एकदम हेल्दी केक आहे, जो कधीही तुम्ही घरबसल्या करू शकताय, अगदी घरातल्या वस्तू वापरून आणि घरातल्या जिन्नस वापरून. आता ह्याला जास्त टॅप टॅप नाही करायचं, पण ह्याचं लेवल निघण्यासाठी वरून थोडं चमच्याला खालून तूप लावायचं आणि तो त्याच्यावरती फिरवायचा, म्हणजे लेवल निघते. बदामाचे काप घेतलेत, जसे की तुमच्याकडं नसतील तर काही हरकत नाही, पण मी 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळं हा केलेला आहे केक. आणि ही टुटी फुटी टाकून घ्यायची गार्निशिंगसाठी, म्हणजे मुलांना पण तेवढंच आवडतं. आणि 30 ते 40 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती झाकून ठेवायचा. आता 40 मिनिटं झालेली आहेत, बघू शकताय तुम्ही केक कसा झालाय. 40 मिनिटं होऊन पण वरती मी झाकण काढलं नाही 10-15 मिनिटं, आणि केक एकदम सुपर झालेला आहे एकदम, आणि चाकूला सुद्धा अजिबात चिटकलेला नाही. मी हा काढून घेणार आहे आता बाहेर घेतलाय, बघू शकताय तुम्ही, खूप सुपर झालेला आहे. आणि हा तुपाचा केक आहे, जो तो सुद्धा अप्रतिम असा झालेला आहे, एकदम अजिबात सुरीला चिटकत नाही आणि खूप छान झालेला आहे. जसं की मी सांगितलं की बटर वापरून तुम्ही करू शकताय किंवा जर तुमच्याकडं बटर नसेल तर तुम्ही तूप वापरून पण करू शकताय. जो मी करून बघितलेला आहे आणि खूप छान झालेला आहे, इझी निघालेला आहे. जर तुम्हाला ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ह्याची पण रेसिपी दाखवेल, जो खायला अप्रतिम असा लागतो. बघू शकताय तुम्ही कसला भारी झालेला आहे. आणि हो, नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब प्लीज करून घ्या, ते फ्री आहे आणि तुमच्या सबस्क्राईबची मला खूप गरज आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्यासारख्या ताईंना आणि तोपर्यंत धन्यवाद.